नमस्कार, मी योगिनी प्रभुदेसाई तगारे. परम आदरणीय देशगौरव सुभाषचंद्र बोस यांच्या जीवनावरील मालिका तेजोनिधी सुभाषचंद्र या मालिकेचा सातवा भाग सादर करत आहे. मागच्या भागात आपण पाहिलं की परकीय सहाय्य मिळवण्यासाठी वेगवेगळ्या वकिलातींमध्ये कुठे प्रवेश मिळेल यासाठी भगतराम आणि सुभाषबाबू काबूलमध्ये गुप्तपणे राहून प्रयत्न करतायत, परंतु अजून यश येत नाही आहे. अशातच त्यांना जर्मन वकिलात दिसलेली आहे. त्यानंतर जर्मनी आणि भारत यांचं सांस्कृतिक नातं पुष्कळ प्राचीन होतं. शिवाय पहिल्या महायुद्धात देखील जर्मनीचं सहाय्य घेण्याचा जोरदार प्रयत्न भारतीय क्रांतिकारकांकडून झालेला होता. लाला हरदयाळ, पंडित श्यामजी कृष्ण वर्मा, वीरेंद्र चट्टोपाध्याय या अभिनव भारतच्या नेत्यांनी भारतीय स्वातंत्र्य खेचून आणण्यासाठी 14 सालच्या पहिल्या महायुद्धामध्ये जे प्रयत्न केले त्यात जर्मन सम्राट कैसर याची मदत इंग्लंडविरुद्ध घेणं हा एक प्रमुख प्रयत्न होता. तो अटीतटीनं केला गेला होता. सावरकरांच्या विचारांची दिशा हाही या प्रयत्नाचा मुख्य भाग होता. 11 साली सावरकर अंदमानात गेले, पण अभिनव भारतच्या त्यांच्या साथीदारांनी प्रयत्न चालूच ठेवलेले होते. त्यावेळी स्वतंत्र भारतीय हंगामी सरकार स्थापन केलं गेलं होतं. या सरकारला सहाय्य आणि मान्यता दोन्हीही त्यावेळच्या जर्मन सरकारनं दिलं होतं. मित्रांनो, हा इतिहासातला एक अत्यंत पराक्रमी अध्याय आहे, पण आज आपल्याला तो माहीतसुद्धा नाही. भारतीय क्रांतिकारकांनी त्यावेळी इतका ठसा उमटवला होता की युद्धविरामाची शक्यता जेव्हा निर्माण झाली तेव्हा जर्मन सम्राट कैसरनं ब्रिटनला युद्धविरामासाठीच्या अटींमध्ये अशी एक अट घातली होती की ब्रिटननं हिंदुस्थानला ताबडतोब स्वातंत्र्य दिलं पाहिजे. पुढे युद्धाचं पारडं फिरलं, जर्मनीचा पराभव झाला आणि हे क्रांतिकारकांचे प्रचंड प्रयत्न व्यर्थ गेले. दुर्दैवानं घात केला खरा, पण हे लक्षात घ्यायलाच हवं की प्रयत्नांचा किती प्रचंड पर्वत उभा करावा लागला असेल, किती कष्ट पडले असतील. परक्या शक्तींकडून पाठिंबा मिळवायचा तेही आपल्याजवळ काही नसताना त्यांच्या स्वार्थी राजकारणात आपला देश अडकणार नाही याची काळजी घेऊन एका राष्ट्राला आपल्या बाजूनं निर्णायक क्षणी निर्णायक अट घालायला लावणं केवढा प्रचंड पराक्रम आहे. राष्ट्रकारणाची ही केवढी धडपड आहे. जागतिक राजकारणात हिंदुस्थानच्या स्वातंत्र्याचा विषय निघणं आणि तो महत्त्वाचा समजलं जाणं हा अशक्य पराक्रम पहिल्या महायुद्धात भारतीय क्रांतिकारकांनी केला.
हा देश त्यांना कसा विसरू शकतो? या क्रांतिकारकांना पुन्हा पुन्हा प्रणाम. अभिवादन त्यांच्या कष्टाला, त्यांच्या पराक्रमाला, त्यांच्या राष्ट्रकारणाला. या क्रांतिकारकांना, या प्रयत्नांना सगळे विसरले तरी सावरकर आणि सुभाषचंद्र मात्र विसरले नाहीत. एकदा अपयश आलं, एकदा संधी हुकली म्हणून काय झालं? पुन्हा दुसरी संधी इतिहासानं दिली आहे. पुन्हा हाच प्रयत्न करूया. क्रांतिकारकांची त्यावेळी पडलेली शस्त्र पुन्हा हिमतीनं हातात धरूया. जर्मनी इंग्लंड वैराचा हिंदुस्थानच्या स्वातंत्र्यासाठी फायदा करून घेऊया. याच वेळी हिटलरलाही भारताची गरज भासावी अशी परिस्थिती आहे हे सुभाषबाबूंनीच फक्त ओळखलं होतं. आफ्रिका खंडातील लिबियामध्ये इटलीविरुद्ध लढणाऱ्या ब्रिटिश सेनेमध्ये भारतीय सैनिकांची संख्या फार मोठी होती. या सैनिकांना वळवून ब्रिटिश सेनेमधून फोडून काढून खिंडार पाडण्यासाठी सुभाषबाबूंसारख्या नेत्याला मदत करणं ही हिटलरची गरजच होती. त्याचवेळी रशियाशी मैत्री असली तरी कालांतरानं ती मोडून रशियावर हल्ला करायचा विचार हिटलरच्या डोक्यात घोळत होताच. अशावेळी ब्रिटननं आपल्याविरुद्ध पश्चिम युरोपात आणखी आघाडी उघडून आपलं सामर्थ्य विभागणं भाग पडू नये यासाठी ब्रिटनला हिंदुस्थानातच काळजीत आणि कामात अडकवून ठेवायचं अशी हिटलरची व्यूहरचना होती. आणि त्यासाठी योग्य व्यूह म्हणजे भारतात जबरदस्त उठाव घडेल असं पाहणं, आणि असा उठाव सुभाषबाबूच करू शकतात हे हिटलर पूर्ण ओळखून होता. म्हणून सुभाषबाबूंना सहाय्य करणं ही त्याची गरजच होती. त्याचा फायदा देशासाठी उठवावा म्हणून सुभाषबाबू तळमळत होते. इंग्लंडविरुद्ध लढणारा माणूस म्हणून जर्मनीने सहाय्याचा हात पुढे केला तर रशियन वकिलातही सहाय्य करायला तयार होण्याची मोठी शक्यता होती. आता सरळ आत जायचं. भगतराम बाहेर थांबेल. अर्धा तास वाट पाहायची. सुभाषबाबू नाही आले तर आसरा मिळाला असं समजून संध्याकाळी विशिष्ट वेळी विशिष्ट ठिकाणी त्यांची वाट भगतरामनं पाहायची आणि निश्चित सगळं मार्गी लागेपर्यंत त्यानं काबूल सोडायचं नाही असं ठरवून पुढच्या हालचाली सुरू झाल्या. दोघे बाहेर पडले. जवळच जपानी वकिलात पण होती. आता त्या उंच कुंपण भिंती, ते पहारेकरी, अजस्त्र दारं, गूढ अलिप्त वातावरण परिचयाचं झालं होतं. आता मागे फिरायचंच नाही की असं किती ताटकळणार? काय होईल ते होईल.
भगतराम पुढे झाला. पहारेकऱ्याला सांगितलं, हे गृहस्थ बहिरे आहेत, आजारी आहेत. यांचा पुतण्या तेहरान इथं वकिलातीत आहे. त्याची काही खबरच नाही. हे इथे मदत मागायला आलेत. हे ऐकल्यावर एकदाचा दरवाजा उघडला गेला. कित्येक दिवसांनी निदान कोणीतरी दरवाजा उघडला. भगतराम मागच्या मागे पसार झाला. त्यालाही पाठलागाचा संशय मात्र आला. गर्दीत वेगानं मिसळून कोट उलटा करून बऱ्याच वेळानं वेगळ्याच रस्त्यानं तो खोलीवर गेला. पाहतो तो काय, सुभाषबाबू त्याच्या आधीच येऊन बसलेले. निराशेचं जोरदार वादळ भगतरामच्या मनात पुन्हा एकदा घोंगावलं. जर्मनीनं पण नाही म्हणून सांगितलं की काय? तसं नव्हतं. काय घडलं होतं जर्मन वकिलातीमध्ये ते पाहू. सुभाषबाबू आत जाऊन एका महत्त्वाच्या अधिकाऱ्यासमोर सरळ उभे राहिले. सरळ त्यांनी सांगितलं, मी सुभाषचंद्र बोस. अधिकाऱ्यांनी आधी दालनाची दारच हे शब्द ऐकल्याबरोबर बंद केली आणि मग तो म्हणाला, काय? तुम्ही खरंच